गोष्टीचे नाव बुडबुड घागरी. एका जंगलात एक उंदीर, एक माकड आणि एक मांजर राहत होते. त्या तिघांची चांगली मैत्री जमली. एक दिवस त्या तीन मित्रांनी खीर बनविण्याचे ठरवले. माकड म्हणाले, मी आणतो साखर. मांजर म्हणाले, मी आणतो दूध. उंदीर म्हणाला, मी आणतो शेवया. तिघांनी पातेलेभर खीर केली. मग माकड म्हणाले, चला आपण आंघोळ करून येऊ आणि मगच खीर खाऊ. इकडे मांजराच्या तोंडाला पाणी सुटले होते. म्हणाले, तुम्ही जा, मी खीर शिजवते. माकड आणि उंदीर म्हणाले, ठीक आहे. आणि ते दोघे आंघोळ करण्यासाठी जातात. मांजरीच्या तोंडाला पाणी सुटते. ती थोडी खीर खाते. तेवढी खाऊन झाली पण तिला आणखीन खावे असे वाटते. पुन्हा थोडे घेते आणि असे करत करत ती सगळी खीर खाऊन टाकते. थोड्या वेळाने माकड व उंदीर येतात. पाहतात तो काय, खिरीचे पातेले रिकामे झालेले असते. ते दोघेजण मांजराला विचारतात, खीर कोणी खाल्ली? मांजर म्हणते, मला नाही माहीत. मग माकड एक घागर घेऊन येते व ते नदीकाठ नदीकाठावर जातात. माकडाने घागर पाण्यात पालथी घातली व त्यावर उभा राहून माकड म्हणाले, हुप हुप करी वरचे डोंगरी, मी खीर खाल्ली असली तर बुडबुड घागरी. पण घागर काही बुडाली नाही. आता उंदीर त्या घागरीवर उभा राहिला व म्हणाला, चू चू करी वरचे डोंगरी, मी खीर खाल्ली असली तर बुडबुड घागरी. घागर काही पाण्यात बुडाली नाही. आता मांजराची पाळी आली. मांजर खरे तर घाबरले होते, पण कसेबसे त्या त्या घागरीवर उभा राहिले व म्हणाले, म्याव म्याव करी वरचे डोंगरी, मी खीर खाल्ली असली तर बुडबुड घागरी. आणि आश्चर्य काय, ती घागर पाण्यात बुडाली. मांजराने चोरून खीर खाल्ली त्याची त्याला शिक्षा मिळाली. तात्पर्य, नेहमी खरे बोलावे.